मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा। मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा। शिव से बड़ा नहीं कोई दूजा। बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा. मन मेरा मंदिर, शिव मेरी
हे सगळं जागृत देवस्थान आहे, कारण जेव्हा पावसाळ्यामधलं इथलं सृष्टी सौंदर्य आपण बघतो तेव्हा आपण माथेरान महाबळेश्वरला आहोत असाच भास होतो.
म्हणजे रोपवेने दूध जायचं, किटली किटली बांधून त्या याच्यावर जायचं, कारण जवळ एकदम.
असं पावित्र्य असं आहे का त्या नांदी लोकांनी पळवण्याचा प्रयत्न केला, पण जे त्यांनी नेल्यानंतर त्यांना त्रास झाला,
एक नेली पण काहीच नाही, राहिलाच नाही.
उद्ध्वस्त झाले ते. मग ते दुसऱ्या नेलेले आणून ठेवले इथे.
जुनी आहे ती माझ्या माहितीप्रमाणे 1970 सालापासून सतत ती अशी जळती आहे.
नंदिकेश्वर येथे अगदी जिवंत पाण्याचे झरे आहेत.
पार्वती जब सीता बनकर जय श्री राम के सम्मुख आई. पार्वती जब सीता बनकर जय
माहुली किल्ला हा आपण नेहमीच व्हॉट्सअप, फेसबुक, नेटवर इतर पर्यटकांनी काढलेले फोटोग्राफीमार्फत आपण माहुली किल्ला पाहतो, परंतु माहुली किल्ला हा तो कोणत्या पूर्व दिशेने फोटो मारलेला माहुली किल्ला पाहतोय. परंतु आज आम्ही अशा ठिकाणी आलो का माहुली किल्ल्याच्या पश्चिमेला आलो. पश्चिमेच्या दिशेने माहुली किल्ला कसा पाहतो आपण समोर पाहू शकता.
में सब कुछ सूझा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा. बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की
तर गंगा अडवलेले, तुम्ही तिला खुली करा.
जा. मन मेरा मंदिर,
जिथे जिथे महादेवानी जठा आसडलेले आहेत तिथे पुढे तरी पण गंगा अडली नाही.
ही गंगा पूर्ण 14 सागरात मिळून गेलेली आहे.
भोळ्या शंकराच्या दर्शनासाठी हे भाविक आलेले असतात. महाशिवरात्रीचा मोठा उत्सव या ठिकाणी भरला जातो.
आपल्या सर्वांचे पिता परमात्मा शिव यांच्या दिव्य अवतरणाचं हे प्रतीक आहे MHASHIVRATREE. से निकली गंगा और गंगा ने भीष्म दिया है. तेरी जटा से निकली गंगा और गंगा ने भीष्म दिया है. तेरे भक्तों की शक्ति ने सारे जगत को जीत लिया है. तुझ.